ना नळ आहे ना जल आहे. महाराष्ट्रातल्या या गावात पाण्यासाठी फक्त छळ आहे. पाण्याचा साठा अत्यल्प आहे आणि माणसांची गरज ही डोंगरा एवढी आहे. घाण पाणी असलं तरी चालेल, आम्ही जगण्यासाठी पिऊ हे पाणी, ही अवस्था महाराष्ट्रातल्या अनेक गावांची सध्या आहे. हे आहे नाशिक जिल्ह्यातलं कोपुर्ली खुर्द गाव. आपली तहान भागवण्यासाठी या गावातले गावकरी घाण पाणी सुद्धा गोड मानून पितायत. सगळीकडे मान्सूनचं आगमन थोड्याफार प्रमाणात झालेलं असलं तरी या गावातील गावकरी अजूनही मान्सूनच्या प्रतीक्षेत आहेत. गावातली परिस्थिती भयावह आहे. गावात हाताच्या बोटावर मोजण्या इतक्या विहिरी उरल्यात आणि या विहिरीत बादल्यांना मोठमोठ्या दोऱ्या लावून त्या विहिरीतून जसं मिळेल तसं पाणी या गावातल्या महिला आपल्यासाठी भरून घेतात. सरकार टँकरने या विहिरीत पाणी सोडतं आणि महिलांची पाण्यासाठी विहिरीवर झुंबड उडते. मात्र हे पाणी पिण्यालायक नसूनही जगण्यासाठी हेच पाणी प्यायलंही जात आहे आणि वापरलंही जात आहे. नाशिकपासून पंचावन्न किलोमीटर अंतरावर हे कोपुर्ली खुर्द गाव आहे. नाशिकपासून दोन तास प्रवास केल्यानंतर मुंबई तकची टीम जेव्हा या गावात पोहोचली तेव्हा परिस्थिती लक्षात आली की या गावात ना नळ आहे ना जल आहे. या योजनांचा गावात बोजवारा उडालाय. पिण्याच्या पाण्यापासून घरच्या वापरांसाठी लागणारं पाणी अतिशय घाणेरड्या दर्जाचं आहे. टँकर गावात आले तरच गावकऱ्यांना पाणी मिळतं आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे या पाण्यासाठी गावकऱ्यांना पैसेही मोजावे लागतात. रोजच्या वापरासाठी जे पाणी मिळतं ते दोनशे लिटरच्या ड्रममध्ये मिळतं आणि यासाठी साठ रुपये मोजावे लागतात. तसंच पिण्याचं पाणी घरातल्या एका लहान भांड्यात घेतलं जातं आणि या एका भांड्यामागे पाच रुपये मोजावे लागतात.
आमच्या गावामध्ये ना मार्च एप्रिलपासून ना खूपच अडचण राहते पाण्याची. मग पाणी विकत घ्यावं लागतं. जेव्हा विहिरी सर्व कोरड्या पडून पडून जातात आणि जेव्हा टँकर येते ना, म्हणजे ते विकत पाण्याचं टँकर येतं, तेव्हाच ते ड्रम भरून घ्यावे लागतं. एक ड्रम साठ रुपयाला भेटतो आणि प्यायला पाणी पाण्याचा हंडा पाच रुपयाला घ्यावा लागतो. आणि ते पण चांगलं पाणी नाही, एकदम घाण पाणी राहतं. त्याच्यामुळे ना आम्ही आमची तब्येती पण बिघडतात आणि लहान मुलाच्या पण तब्येती बिघडतात. खूप काही त्रास होतो.
तुम्हाला काय?
हा, आम्हाला पण त्रास झाला. आता आजच मी सलाईन लावून आले. तब्येत म्हणजे हातपाय काही वगैरे सर्व दुखतं, वेळच नाही भेटत आम्हाला. आणि पाणी सकाळी पाच पास पाच पासून उठायचं तर दो एक दोन पर्यंत ते पाण्याचंच काम आम्हाला पुरतं. पाणी जायचं तिथं नंबर लावायचे, मग पाणी विहिरीतून काढायचं, घरी आणायचं, घरी आल्यावर स्वयंपाक बनवायचा, मग जेवण करायचं. आणि आम्हाला बाहेर कामाला जावं लागतं, रोजगार करावा लागतो. आणि मग ते बाहेरून प काम करून आल्यावर ते पैसे आणले का मग परत ते पाण्यालाच वापर करून घ्यायचं. म्हणजे आम्हाला दुसरीकडे काही करताच येत नाही.
गावातनं जर तुम्ही चक्कर मारली तर प्रत्येक घराच्या बाहेर दोनशे लिटरचे ड्रम तुम्हाला दिसतील, ज्यात टँकरने भरलेलं पाणी साठवलं जातं. मात्र तुम्ही या ड्रममध्ये पाहिलं तर तुम्हाला लक्षात येईल की हे पाणी ना पिण्यायोग्य आहे ना वापरण्याच्या लायकीचं. आणि यासाठी गावकरी मात्र वारेमाप पैसे खर्च करतायत. पण पाण्याशिवाय गावकरी जगतील तरी कसे, म्हणून याच पाण्याला गोड मानून गावकरी आलेला दिवस ढकलतायत. टँकर गावात आलाय याची नुसती चाहूल लागली की या गावातल्या महिला मिळेल ते साहित्य घेऊन विहिरीवर आपल्या मुलाबाळांसह धावत सुटतात. त्यासाठी त्यांना बरीच पायपीटही करावी लागते. बरं, विहिरीवर आल्यावर पाणी भरण्याची जी घाई सुरू होते हे या गावाचं भयान चित्र आहे. गावातल्या बायकांचा दिवसातील अर्धा वेळ फक्त पाणी भरण्यातच जातो. दुपारपर्यंत पाणी भरून झाल्यावर खऱ्या अर्थानं गावातल्या महिला इतर कामांना लागतात. यातल्या अनेक बायका दुसऱ्यांच्या शेतावर शेतमजूर म्हणून काम करून आपल्या कुटुंबाचं पोट भरतात. पण पाणी भरू की मजुरी करू या द्विधा मनस्थितीमुळे या गावातील महिलांचे हालहाल होत आहेत.
मग आमच्या घरावर असा परिणाम म्हणजे आम्ही झोपेतून उठायचं, पोरं सोरं घरी झोपेला झोपेतच राहतात. माझे जरी मोठले आहेत पण इतर बायांचे काही लहानले पोरं असतात. रात्रीचे सकाळी पाच सहा वाजेपासून इथं नंबर लावून बसायचा आणि जी बाई नंबर लावून बसेल ना तिलाच पाणी भेटेल. काही काही वेळा दोन खेपाचे भांडे आणले ते सुद्धा पुरे भरती नाही, बाकीच्या भरतात आणि बाकीच्या रिकाम्यात जातात. मग असं बाया बायातच काही वेळा वाद होतो, काही निम्या भरतात निम्या नाही. आणि विहिरीच्या दगडा पण पूर्ण निघेल आहे, त्याच्यामुळे कोणी पडू पण शकतं. गरोदर बाया काही त्या सुद्धा स्वतःच्या बाळाला जपतीना आणि पाण्यासाठी येतात. आता असंच मग हे टँकरचं पाणी वतायचं ते भरून न्यायचं. आता सात जूनला पाऊस पडला तेव्हा आठ जून पासून फक्त गावात असं केव्हा मग पाणी येतं येतं.
नाहीतर मग उन्हाळ्याचे दोन तीन महिने म्हणजे गावात पाणीच नाही. बाकी ज्यांच्याजवळ पैसे असले ते साठ रुपये टिपाने विकत पाणी घेतात आणि पितात. आणि हंड्यावर जर मागितलं तर पाच रुपयाला हंडा.
मार्चपासून सुरू होणारा हा त्रास गावकऱ्यांना मान्सून येईपर्यंत सहन करावा लागतो. बरं, असं घाण पाणी पिऊन गावातील लहान मुलांच्या आरोग्यावरही परिणाम होतोय हे वेगळं.
मी दवाखान्यात काम करते. तिथं डिलिव्हरीसाठी पा पाणी लागत, पाणी भेटत नाही. We sister विकत घेतात. हं. पुसायला काय, फरशी काय. आणि गावात तरी हे बायांना नाही भेटत पाणी. जुलाब होतंय, पाणी दूषित राहतंय ना. कुठलं तरी टँकरचं पाणी वापरतात, आणतात आणि जुलाब होतंय, सर्दी खोकला होतोय.
निवडणुका आल्या की नेते येतात, आश्वासनं देतात. गेली कित्येक वर्ष कोपुर्ली खुर्द गावातील गावकऱ्यांना फक्त आश्वासनच मिळत आहेत. जल से नल या घोषणा हवेत विरून गेल्यात. वरून उन्हाचा तडाखा, पाण्यासाठी पायपीट आणि आरोग्याची दुर्दशा हेच या गावातलं चित्र देशाला स्वातंत्र्य मिळाल्यापासूनच आहे. जगण्यासाठी पाणी भरता भरता महिलांच्या डोळ्यातून अश्रूंची धार लागली आहे आणि अपेक्षा एवढीच आहे की सरकार जागं होईल आणि अडगळीत गेलेल्या नल से जल योजनेतून एक ना एक दिवस या गावाला चांगलं पाणी मिळेल. कॅमेरामन राकेश साळसकर आणि प्रवीण ठाकरेसह सौरभ वक्तानिया, कोपुर्ली खुर्द, नाशिक, Mumbai Tak.